So hey guys, welcome to my YouTube channel. तर आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर गुड गुड मॉर्निंग गाईज. माझ्या सिद्धांतचा आज शाळेचा पहिला दिवस आहे. तर आम्ही आज लवकर उठलेली आहे, तर त्याला नाश्ता बनवलेला आहे आणि त्याचं आता तयारी करते, तर त्याला आवरून देते आणि त्याला शाळेत सोडते. चला चल दादा, ग- झाले ना आंघोळ?
हा.
चल लवकर लवकर कर, चल चल मी दादा तुला नाश्ता आणते.
हम्म.
ब्रेड गरम केले ते घेऊन येते. हा.
ठीक आहे.
तर मी सिद्धांना ब्रेड गरम करून दिलेले आहेत आणि तो ब्रेडसोबत काहीच खात नाही, नुसतं ब्रेड बोलतो गरम करून दे. त्याच्यानंतर त्याला एक ग्लास दूध देते. हं? दूध आणते दादा, चल. तर सुद्धा मी तुला बघ डबा दिलेला आहे, टिफिन खाऊन घ्या, गरम गरम दिलेला आहे, फिनिश करायचं पूर्ण, ठीक आहे.
हम्म.
आणि बघ थंड पाणी दिलेलं आहे बॉटलमध्ये. तर दादा आज कसं वाटतं, पहिला दिवस आहे शाळेचा?
छान.
तर शाळेमध्ये काय बनतो तू?
मॉनिटर.
हा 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 मॉनिटर बनतो माझा सिद्धांत, कारण की तो खूप हुशार आहे. तर चला आम्ही चाललोय, मी चाललो. चल लवकर,
तर गाईस, शाळेचा टाइम झाला, त्याच्यामुळे आम्ही लवकर लवकर जात आहोत. गाईस, मी शाळा जातो.
बाय Bye bye. तर गाईज, सिद्धांत आता माझा गेलेला आहे स्कूलमध्ये. आता म- सांची झोपलेले आहे. ते मी भाजी बनवत आहे वांग्याची, भरलेलं वांग. आता बघा ही रेसिपी मी तुम्हाला सांगते. याच्यामध्ये मी कांदा, लसूण, कोथिंबीर आणि कच्ची शेंगदाणे त्याला मिक्सरमधून काढून घेतलेले आहे, पेस्ट केलेली आहे त्याची मी. आणि आता आपण याच्यात हे भरायचे कापून वांगे. मी जास्त नाही घेतले, तीनच घेतलेत, कारण की आम्ही खूप कमी जण आहेत, चार जण, त्याच्यामुळे याला असं पूर्णपणे आपण भरून घेऊ. एका साईडला मी चाय ठेवलेला आहे राजला, कारण की त्यांना जायचं आहे कामाला. हा बघा चाय होत आहे, त्यांना चाय देते. आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते तेल मला वाटते गरम झालेलं असेल. ते चांगलं गरम झालं की आपण लगेच हे वाटण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. याला मिक्स करून घेऊ. हा बघा मस्त पहिले तेल गरम होऊ द्यायचं.
वस्तू टाकूया. तर आपण छोटे चमच टाकूया एक. आम्ही जास्त तिखट नाही खात, त्याच्यामुळे मी थोडंच टाकलेलं आहे. आमच्या घरामध्ये जास्त तिखट जमत नाही. बघा आता बघून घ्या तुम्ही. तर आपण आता मस्त मिक्स करून घेऊ. तुम्ही जास्त पण टाकू शकता. याला आपण मस्त मिक्स करून घेतला मसाला हा पूर्ण फ्राय होऊ द्यायचा. अजून गाईज माझ्या चपात्या पण बाकी आहेत. तर आता मी राजला पटकन त्यांचं चाय वगैरे देते, नाश्ता, मग ते जातील. सांची आणि मीच घरी आहे, सांची तर झोपलेली आहे. आता याच्यानंतर आपण याच्यात वांगे टाकूया. हा बघा आला. या वांग्याला पण मस्त, जो कोणाला सुकी बनवायची असेल तर सुकी पण बनवू शकता तुम्ही, कोणाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर ग्रेव्ही पण बनवू शकता. आपण थोडीशी ग्रेव्ही बनवूया. माझ्या सांचीला वांग्याची भाजी खूप आवडते. वांगे पण कच्चे नाही राहायला पाहिजे. टाकूया पाणी थोडंसं अजून टाकते, कारण की मग गॅस कमी केला की मग ते मस्त वांगे शिजतात पण. आणि त्याला आपण रसा आटू देऊया. जेवढा मी हा रसा कमी होऊ देईल, आटला की मग त्याला बंद करू आपण.
चला आता मला चहा द्या.
आता मी राजला देते चाय. बघा एका साईडला भाजी पण झाली, चाय पण झाला. चला घे बरं आहे. तर पिऊन घे राज तुम्ही.
ठीक आहे.
खारी आणून देते हा. तर बघा गाईज, आपली वांग्याची भाजी बनवून रेडी झालेली आहे.
एकदम छान एकदम छान मस्तपैकी. तर गाईज आपण बघूया सांची बघा कशी झोपलेली आहे. हे बघा मस्त झोपलेली आहे. कधी उठते काय माहिती. तर गाईज आता आमचा रील चालू आहे.
आलो मला पण.
रील काढतायत आम्ही सामे ट्रेंडिंग सॉन्ग, त्याच्यामुळे खूप दिवस झाले काढलेलं नाहीये. तर काढतो.
मला पण बघू.
बोल बोल बोल.
Hi guys.
Camera पकडणार आहे मम्मी, कारण की माझा कोण नसल्यामुळे मम्मीच पकडेल. चला आमचा लुक बघा आजचा, हे बघा. मम्मीचा दाखवचा असा लुक आहे. आम्ही आज सामे रील बनवणार आहे, सामे गाण्यावर रील बनवणार आहे. मला सिमरनने शिकवलेलं आहे. तर बघू आता कसं येते कसं, मला तर काही येत नाही. थोडं थोडं तिथं बघून प्रॅक्टिस केली, बघू जमलं तर. चला सुरुवात करूया. तर गाईज आम्ही आताच रील काढलेले आहेत. आम्ही खूप थकलेले आहोत. हिने मला खूप शिकवलं, तर मला भूक लागली आता. तर आता मी जेवण करते. आणि ती
आम्ही हिडीव पकडून पकडून लय थकली. मला नका घेऊ.
ती मोबाईल पकडून पकडून थकली. आता सिमरन चालली आहे जॉबवर ना ग. जेवले का? नाश्ता केला? काय खाल्लं? तर बघा गाईज भरपूर पाऊस झालेला आहे आमच्याकडे आज, तरी पण सकाळपासून चालू आहे, मुसळधार पाऊस आहे. हे बघा.
मम्मी मला खेळू वाटलं आता.
काय बाई आता खेळू वाटलं.
आता मला खेळू वाटलं. हा.
तर बघा माझ्या सांचीचा गॅस आहे, प्लेट्स आहेत, कप आहे, सिलेंडर आहे. बाप सिलेंडर तर बघा किती मस्त आहे छोटंसं.
अजून हे पाण्याचे, हे पाण्याचे
हा ग्लास, पाण्याचा ग्लास, अजून डॉक्टरचा सुद्धा आहे का? सगळे भांडे मिक्सच वाटते ना का एका जागी. अरे पिल्लू किती उभी राहशील?
हा जाऊ जाऊ दे.
हा मग खुर्ची बसून खेळ.
थांब.
दादा कुठे? तर आजला मी आज बोलली की मी खूप थकलेली आहे. काय ग
भाजी खायला चला, भाजी खायला.
भाजी खायला जा तुम्ही, तुम्ही ठेवा, आम्ही येतो. टेबलवर लावा, जा लगेच आली. हा जा. तर गाईज मी राजला आज बोलली मी खूप थकलेली आहे, दिवसभर काम करून करून थकून जाते मला, तरी पण एक दोन वाजतात रोजचे, कारण की मुलांना पण शाळेत पाठवा, मुलीला सांभाळा. तर मी राजला बोलले आजचे दिवस बिर्याणी बनवा तुम्ही.
आजच्या दिवस नाही, तुम्ही पहिले येऊन बघितली माझी रेसिपी, चिकन रेसिपी बघितली, बिर्याणी बघितली आहे. आज पाऊस जास्त आहे म्हणून बाहेर जायला जमणार नाही, फक्त चिकन घेऊन आले, थोडा मसाला मस्त. आज चिकन बिर्याणी बनवूया. दाखवतो तुम्हाला मी. कांदा टाकून दिला बघा, ती सांचीचा बघत होती, तोपर्यंत कांदा टाकून दिला मी.
तेल गरम झालेलं आहे आणि कांदा पण त्याच्यात टाकलेला आहे. तर आपण थोडं खिडकी पण खोलूया. बघा बाहेरचं. तर कांदा वगैरे सर्व पेस्ट वगैरे टाकलेली आहे राजने. आता बाकीचं सामान टाकत आहेत,
तिथे वाजायले बघू का
मीठ
मीठ टाकत आहेत.
बाबा? कोण बघू का?
नको दीदी,
काय ग,
मला तिथं मागलं होईल ना कोणाचं तिथं कोणाचं तरी मागलं होईल तर खेळू.
काय होतंय? आमच्या इथे बाजूला कोणाचं तरी लग्न आहे, डीजे वाजत आहे. तर सांची बोलते मम्मी हा दरवाजा खोल, मला बघायचंय.
मम्मी मम्मी मला बघायचंय. मम्मी खोल ना.
हे काय बघा,
मी बघायले. खोल ना
आता हळद टाकलेली आहे.
मम्मी, खोल ना, खोल ना ग, खोल ना,
हा बघा, हा आमचा मसाला आहे. थांब एक मिनिट सांची, घरगुती मसाला आहे हा, बनवलेला घरीच.
गरम मसाला,
चमच असेल ना त्याच्यात.
चमच पडलाय खालती.
चल ना. मी खोलायले. मम्मी खोलू का?
अंधार असल्यामुळे जास्त दिसत नाहीये.
चला खोलूया.
मस्त त्याला फ्राय करून घेतो. मस्त फ्राय झाला मसाला एकदम. चिकन
या ना, या ना गाईस. मम्मी
आता मला म्हणून दाखवा, हा दाखव बरोबर. बघा चिकन टाकलेलं आहे. अंधार असल्यामुळे जास्त काही दिसत नाहीये. हम्म, मस्त एकदम. बघा चिकन टाकलेलं आहे याच्यात. आता टमाटर बाकी टाकायचं, मसाला सर्व टाकलेला आहे.
चला गाईस, भांडे ठेवूया.
याच्यामध्ये जो गरम मसाला असतो, तेजपत्ता, लवंग बिवंग ते टाकायला अजून मजा आली असती, पण माझ्या बायकोला करिश्माला आवडत नाही तेजपत्ता वरचा मसाला टाकायला, म्हणून आम्ही घरगुती जो मसाला बनवला आहे आमच्या सासूने दिला आम्हाला बनवून, तोच आम्ही टाकला.
<laughs>
हा
सर्व भाज्यामध्ये मी हाच मसाला यूज करते, मम्मीने बनवलेला आहे तो मसाला. कसा बनवला मी तुम्हाला तो दाखवणार होते रेसिपी, पण ते राहिले आपलं काढायचं. तर मी काय
चिकन, मग त्याच्यानंतर मस्त तांदूळ धुवून ठेवलेले आहेत, तांदूळ टाकतो. मस्त उकळा होऊ द्या तेलाला आणि याला चिकनला थोडं शिजलं पाहिजे. आणि मग हे तांदूळ धुवून ठेवलेत, मस्त हे टाकायचे. बिर्याणी फक्त सिद्धांत आणि मी आणि मम्मीच खातो, करिश्मा
<laughs>
आमची सांची खात नाही.
हे बघा आता तिकडे लग्न आहे, तर सांची गेली आणि सिद्धाला बोलून आणून बोलते सिद्धांत तिकडे चल मारामारी चालू आहे.
चला तुला दाखवते.
हा बघा इकडे लग्न सुरू आहे. तर माझी सांची इकडनं येते आणि बघते कधी कधी. हा बघा सर्वजण नाचत आहेत पाठीमागे. हा बघा बघा, आमची एकदम सोपी बिर्याणी, पण सोपी जरी असली ना तर टेस्टी भरपूर असते.
टेस्ट भरपूर आहे. तुम्हाला वाटलं असेल लगेच कसं झालं, लगेच कसं झालं, पण त्याचा टेस्ट पण तेवढीच आहे.
आणि ते राजच्या हाताला खूप टेस्ट आहे.
बघा आता हे भात टाकलेला आहे, याच्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत असं. याच्यात पाणी सध्या नाही आहे, फक्त तेल आणि तांदूळ आणि चिकन आहे आणि मसाला टाकलेला आहे तो. थोडा वेळ हे पूर्ण म्हणजे करपल्यासारखं जे होतं ना मस्त गरम गरम, त्याच्यामध्ये मग नंतर थोड्या वेळाने पाणी टाकतो आम्ही, म्हणजे मग तांदूळ पण चांगले लागतात.
आपण कसं म्हणजे मी पण पहिले पाणी टाकते, मग त्याला उकळा आला की तांदूळ टाकतो, पण तसं राज नाहीत करत, ते पहिलेच तांदूळ टाकून देतात, त्याच्यामुळे ती टेस्टी लागते.
आमची करिश्मा पण बिर्याणी बनवते, पण तुम्ही जर खाताल ना तर बोलता मस्त खिचडी झाली आहे.
<laughs>
तर आता बिर्याणीची आपण मस्त टेस्ट घेऊया. थोडा वेळ त्याला गरम होतो वाफेवरती आणि मग पाणी टाकून कुकरचं झाकण लावून फक्त तीन शिट्ट्या, तीन शिट्ट्यामध्ये भात आपला तयार बिर्याणी. चला आता जेवताना भेटूया.
चला तर सांची काय बोलते ग, पाऊस किती येते?
पाटिकडी
टिकली लावायची आहे, थांब मी लावते. हा दाखव,
हा आलाच पाऊस यायला भ- भरपूर.
भरपूर येतोय ना. <laughs> थांब टिकली लावते, तू बस, तू बस, मी लावते, बस इकडे बघ. हा दाखव तर मला, मला तर बघू दे. हा एकदम छान मस्त स्वीट गर्ल. माझ्या सांचीचे केस बघा किती मस्त वाटले. हे बघा, हे ना आम्ही ना तिचे ना असे केस कापलेले तिच्या मावशीने कापले.
चल तिथे तिथे चला काही मी जेवण बनवायले.
मी जेवण बनवायला, बाप काय बनवते का, आम्हाला पण जेवण देते का?
हा, तुमची भाजी बनवायले.
हा हा अशी डान्स करत.
हा, हे बघा गायचे भात आहे.
कुठला भात दाखव?
हे तांदूळाचा.
हा भात आहे का, ठीक आहे.
मस्त चपाती. हा नाही, भातच आहे. चला.
तर माझा सिद्धांत रीडिंग करतोय, बघ कसा रीडिंग करतो, दाखव तसं
तर गाईस, उद्या टीचर विचारणार आहे याच्यामधून कोणतं पण हे काय लिहिलं ते आम्हाला सांगायचे, तर मी तुम्हाला रीडिंग करून दाखवतो.
क्वेश्चन. हा करतो.
Emperor Akbar or Akbar the Great is known as one of the greatest rulers in the world, not just because he had a vast empire, a very strong army, untold wealth, but because he was a good human being. He cared for His subject, he had great respect for scholars, writers, poets, and, and artists belonging to different religions. He was a patron of art
Religions ना.
चल सिद्धांत, तेल गरम झालं.
and culture. The
दाखवचं काय काढतं मी नाही बघितलं, पहिले मला बघू दे काय लिहिले चुकीचं.
चुकीचं एवढं बॅग.
दाखव काय लिहिले. बुक दाखव, बुक दाखव इकडे.
हे पहिलाच आहे.
इथे काढले, ए काढले, बरोबर आहे ना मग? कुठे चुकीचे? काढ, बरोबर आहे, काढ काढ.
ही पोळी मोठा मोठा
आणि ना गाईज, ही ना केस नाही बांधू देत. हा, हे बघा, एक कशी काढते,
बघायचे का गाईज माझी रायटिंग तुम्हाला?
दाखव. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. दाखव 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 संचू, संचू दाखव. अरे बापले, माझ्या सांचीला ए काढता आलं. Very good. A for apple.
apple
Very good. माझे बाळक, माझे बाळक.
बॉल. मग सिद्धांना पण बोल ना जेवायला.
इकडे बघ, इकडे पप्पी घेऊ दे. हा, अजून एक गोष्ट सांगते मी गाईज तुम्हाला माझ्या सांची बद्दल. मी खूप खुश आहे. इकडे सांची, कारण की सांचीला दात येत आहेत.
कारण की
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, छोटे छोटे दिसतात का सफेद सफेद आतमधून?
कुठं कुठं कुठं?
हे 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 हे
नाही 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 दिसत आहे.
हे बघा, हे हे बघा, दिसले? हा, आता ते यायचा प्रयत्न चालू आहे. दात सिद्धांत चालू सोड ना, दात येत आहेत. येस.
येत आहे, तिचा आपण स्वागत करू.
<laughs> चला, आता सिद्धांत सांची होमवर्क करत आहेत.
अभ्यास करू.
काय बोलतो का दादा?
नाही.
आता तुम्हाला आमचे डेली ब्लॉग बघायला मिळतील. आता आम्ही थोडे फ्री झालेले आहेत, तर आम्ही आता ब्लॉग कुठे लक्ष देणार आहे. त्याच्यामुळे आम्हा तुम्हाला याच्यानंतर आमचे डेली ब्लॉग बघायला मिळतील. चला
हे बघा,
दाखव.
विषय
व्हेरी गुड,
विषयाच्या
व्हेरी गुड. हा, एवढं काढली तू ए, व्हेरी गुड. सांचीला पण मला स्कूलमध्ये टाकायचं आहे.
उद- उद्या सकाळी.
<laughs> उद्या सकाळी नाही, पुढच्या वर्षी.
मग मग परवा काय उद्या.
ती मला रोज बोलते, मम्मी मला स्कूलला जायचं, कारण की आम्ही सिद्धांना जातो ना घ्यायला जेव्हा, तेव्हा ती बोलते मम्मी मला पण जायचंय. पण आम्ही तिला नाही टाकत आहे सध्या, कारण की एवढ्या वर्षी तिचं ट्रीटमेंट चालू आहे.
मग
एवढ्या वर्षी नाही, अजून दोन तीन महिने जातील कदाचित. त्याच्यानंतर बघूया पुढच्या वर्षी टाकू, कारण की एकदा तिचं क्लिअर झाली तर मग मला तिला स्कूलमध्ये पाठवायला काय वाटणार नाही, नाही तर असं मन घाबरतं ना त्याच्यामुळे.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
बाय पप्पा.
बाय गाईज.
अजून एकदा.
आता आपण भेटूया सकाळी.
<laughs>
आता भेटूया सकाळी.